रोडची कंडिशन एकदम बेकार आहे घाटात पण. मला वाटलेलं
बेकार म्हणू नका की.
मग काय बेकारच आहे. इकडून असा हा धबधबा पडतोय समोर ना. आता गणपतीपुळ्याच्या रोडला लागलोय आणि आत्ता वाजले दुपारचे 3. तर आता 4:52 झालेत, ऑलमोस्ट 4:45 वाजलेत आणि आता आपण व्हिडिओ सुरुवात करतोय. तर अजून अंधारच आहे, अजून एवढ्या लवकर तर काय उजडणार नाही. तर ही ट्रिप आपली असणार आहे कोकणाची. तर कोकणात चाललो आहे आणि जाता जाता आपण पहिल्यांदा मार्लेश्वरला जाणार आहे. तर इथून आपल्याला मारळ गावात आधी जायला लागेल, कारण डायरेक्ट गुगल मॅपला मार्लेश्वर दिसत नाही इथनं. म्हणजे मी जेव्हा सर्च करतो आता तर तेव्हा तर दिसत नाही आहे. आणि थंडी खूप आहे आज, गार वाटते, एकदम गार वार सुटले. तर पहिल्यांदा मारळ गावात जायला लागेल आपल्याला आणि मारळपासून मग 4 किलोमीटर पुढे आपल्याला मार्लेश्वरचं वरती जाता येतं. आधी मारळ गावात पोचायला लागेल आणि ऑलमोस्ट 150 किलोमीटर आहे इथनं मारळ. तर इथून आता मला वाटतं अजून एक अर्धा पाऊण तासात आम्ही निघेल. अर्धा पाऊण तासांनी निघाल्यानंतर आपण एक 10-10:30पर्यंत मारळमध्ये जाऊ असं मला वाटतं. आत्ता वाजलेत 5:45 आणि आत्ता आम्ही आवरले सगळ्यांनी, सगळे आलेत आता. ऐश्वर्यात शिव मागं बसले, अंधार दिसत नसेल. हां दाखवलं. <laughs> तर आता मॅप वगैरे लावला आहे. तर आपल्याला अजून 4 तास तर लागतात मारळला जायला आणि तिथनं 4 किलोमीटर मग मार्लेश्वर आहे. मग आपण एक 10-10:30पर्यंत पोचूया आणि मध्ये थांबलं तर मग थोडं लेट होईल, काय प्रॉब्लेम नाही. तर आता सध्या तर अंधार आहे बघा, तर जास्त काय दाखवायला नाही आहे. तर थोडा सनराईज झाल्यावर मग पुढचा जर्नी दाखवतो. आता आपण इथनं प्रवासाला सुरुवात करतो. आत्ता सकाळचे 7 वाजले आणि आत्ता सनराईज व्हायला लागले. आता मागच्या साईडला आहे त्यामुळे दाखवता येत नाही तुम्हाला. इथं दिसत असेल तर नाही दिसत आहे. तर अजून आपल्याला लागणार आहेत 2.25 तास, 2 तास 19 मिनटं दाखवते. तर मग पुढे जाऊन अजून थोडा ब्रेक पण घेऊया. अश्वत वगैरे अजून झोपला आहे, मग उठल्यावर परत थोडा ब्रेक पण घेऊया पुढे.
इथं आम्ही थोडा स्ट्रेचिंग ब्रेक घेतला, जरा कंटिन्यू 1.5 तास चालत होतो, तर आणलं थोडं पाय मोकळं करूया, जरा बरं वाटतं. आणि सकाळ सकाळची वेळ आहे, आता किती वाजले, 8 वाजलेत. आणि इथं घाटामध्ये थांबलो आम्ही. आता इथून इकडे खाली मलकापूर आहे, अजून एक 10 किलोमीटर राहिले. तर त्याच्या आधी म्हणलं थोडंसं इथं मस्त वाटतं सकाळी, थोडं थांबलो इथे, तर थोडं पाय मोकळं करूया. आणि पुढे पण एक ब्रेक घ्यायचा आहे, आता काही ते खायचं पण आहे, चहा वगैरे नाही घेतला अजून, पण इथे एक व्ह्यू चांगला होता म्हणून थांबलेलो. तर थोडं आता पुढे जाऊया, मलकापुरात वगैरे काय आहे का बघूया खायला. काय मस्त व्ह्यू आहे बघा. इकडे थोडं जाऊया आपण, फक्त डोंगर मस्त. आणि इकडनं हा छोटासा घाट रस्ता, तर हा छोटासा इकडे घाट रस्ता आहे मस्त. इथे गाडी लावलेली आम्ही आणि थोडं म्हणलं पाय मोकळे करूया. मस्त क्लायमेट आहे आणि फिरायची पण मस्त, फिरायचं पण मस्त. 2 महिने नोव्हेंबर आणि डिसेंबरच भारी वाटते, कारण पाऊस थांबलेला असतो आणि सगळीकडे ग्रीनरी असते, हिरवगार सगळीकडे दिसते. गाडी चालली. तर आपण जाऊया पुढे मलकापूरमध्ये. मलकापूरच्या आसपास कुठेतरी मग चहा वगैरे नाश्ता करायला थांबूया. चला थोडं पुढे आले आंबामध्ये, आणि इथनं परत आंबाघाट आपला चालवणार आहे. तर ह्याच्या आधी मॅजेस्टिक म्हणून इथे एक हॉटेल चांगलं दिसलं आहे, तर थोडं नाश्ता करूया. रोडची कंडिशन खूप बेकार आहे, अजिबात रोड चांगला नाही, खूप खूप काम चालू आहे, त्यामुळं कंटिन्यू असं कच्चा रोड असल्यासारखंच आहे. त्यामुळं तर येणार असेल तर थोडंसं डिले केलं तर चालेल, कारण अजून रोडचं काम खूप भयानक भयानक परिस्थिती आहे. तर थोडं नाश्ता वगैरे करूया आणि मग आपला प्रवास पुढे कंटिन्यू करूया. डोसा वगैरे मागवला आहे, जरा जरा खाऊया काहीतरी. मी उभा राहू काय? तो दोन इकडे बसल्यावर
मी बसू?
ते डोसा मागवला आम्ही आणि दादाने मिसळ मागवले. आम्ही आता डोसा खायला लागलो है ना. थांबलो तर ब्रेक घेतला, जरा बरं वाटलं. डोसा आणि थालीपीठ पण मस्त होते. तर तुम्ही आला ना तर ह्या एरियाला मॅजेस्टिक म्हणून आहे, हे थालीपीठ मस्त आहे, कधी आला तर टेस्ट करा नक्की. तर आता इथून अजून आपल्याला 1.25 तास लागेल मार्लेश्वरला. तर आता पोचूया, कारण रोडची कंडिशन खूप खराब आहे. तर हळूहळू मार्लेश्वरला पोचूया. आता आंबाघाट लागेल, आंबाघाटातनं पुढं खाली उतरल्यावर मग राईटला जायला लागेल आपल्याला मार्लेश्वरला. तर तिकडे पोचूया मार्लेश्वरला आणि आपली प्रवास आपला कंटिन्यू करूया. शिवचं काय चाललं इकडे? आशाला सोडून आलास? इकडे एक हिर आहे, पाणी आहे आता. हां, चला गाडीत जाऊया. आत्ता आपण घाटातून चाललोय, आंबा घाटातनं, आणि रोडची कंडिशन एकदम बेकार आहे घाटात पण. मला वाटलेलं मग काय म्हणायचं, बेकारच आहे म्हणलं, बेकारच म्हणणार ना. हे बघा मोठ्या मोठ्या खळगे पडलेत. आणि इकडे आंबा घाटातनं आपण आता क्रॉस होते खाली. तर आता पोचलो आपण मार्लेश्वरला. इकडनं आलो, इथं पार्किंग वगैरे आहे. इथे गाडी लावून आता आपण इथनं पायऱ्या चढायला चालू करायचं आहे. इकडे तिन्ही साईडला डोंगर आहे आणि आता आपण चालत वरती जाणार आहे. 15 मिनटं लागतात, जास्त पायऱ्या नाहीत. तर वरती आपण चालत जाऊया आता इकडं. हो हो, आता आपण पायऱ्या चढायला सुरुवात केली. इकडं मस्त धबधब्याच्या पाण्याचा आवाज येतो खाली. हां, मगाशी काय झालं, फॅन घेतला. हे बघ डोंगर कसलं मोठं आहे. इकडे तिन्ही साईडला डोंगर आहे मस्त, आणि पावसाळ्यात इकडनं पाणी पडत असते तिन्ही साईडने. तर आता आपण चालायला सुरुवात केली पायऱ्या, हळूहळू येतात सगळे. 15 मिनटं लागतील आपल्याला वरती जायला. आता वरती चालीत चालीत करत जाऊया.
बाबा.
हां,
बाबा.
कंटाळला काय शिव. चला अजून आपण अर्धी वाट आले, अर्धी वाट अजून चालत वरती जायचं आहे. सगळे चाललेत आता हळूहळू. आणि इकडेच पाण्याचा आवाज येते खाली.
पाण्यात खेळा.
पाण्यात खेळायचे. ओके, तर आत्ता वर येऊन पोचलो आम्ही. अर्धा तास लागला वरती चालत यायला. आणि हे मंदिर आहे, इथनं आत गुहेमध्ये मंदिर आहे. तर आतमध्ये तर नाही काढता येणार, पण इकडं मस्त तुम्हाला धबधबा दिसत असेल, तिकडे दाखवतो मी आणि थोडं पुढे जाऊन दाखवतो. तर आता गार वार सुटली थोडी, तर थांबलोय, बसलोय. अश्वत पण आहे. येता येता 2-3 खेळणे दिसले त्याला, घेऊन टाकली सगळी. इकडे आत मंदिर आहे मार्लेश्वर, आणि इकडे असं तिन्ही साईडने डोंगर आहे. हा बघा मस्त आहे.
इकडून असा हा धबधबा पडतोय समोर ना. आता पाणी कमी आहे, पावसाळ्यात भरपूर पाणी असते. आणि इकडून असं खाली वाहत जाते पाणी. आणि हे असं पूर्ण डोंगरात असणारं मंदिर आहे. तर झाले आता दर्शन, आता आपण परत खाली जाऊया. तर आत्ता आलो आम्ही खाली दर्शन वगैरे घेऊन, दीड तास तर लागला. आता गाडीत फक्त बसतोय आणि मग गणपतीपुळ्याला पोचूया. तर डायरेक्ट मग ते बघ गाडी कसली आहे वेगळी बघ. तिकडे नसतं जायचं, तिकडे कुठे आहे आपली गाडी? इकडे आहे ना. पोलीस गाडी आली तर अशी असते का पोलीस गाडी? मग डायरेक्ट गणपतीपुळ्याला जाऊया आणि इथनं 2 तास लागतात, 2 तासात पोचला. आता गणपतीपुळ्याच्या रोडला लागलो आहे आणि आत्ता वाजले दुपारचे 3. अजून एक अर्धा तास आपल्याला लागेल जायला. तर संगमेश्वरपासून खालच्या रोडनी आलो तर तो गोवा हायवेचं तर काम चालूच आहे, त्यामुळे ते पण खराबच आहे रोड. पण इकडे गणपतीपुळ्याचा फाट्यातनं आत आलो ना मग रोड चांगला आहे. आणि मार्लेश्वरच्या मधनं अलीकडं यायला पण रोड चांगला आहे. मग आंबा घाटातनं तेवढा तो खराब आहे, परत आत जर फाट्यांनी आत गेलं तर मग चांगला आहे. तर आता आम्ही गणपतीपुळ्याच्या रोडला लागलो आणि आता एक अर्ध्या तासात पोचते. आता डायरेक्ट जातो आणि चेक इन केल्यावर मग भेटतो. MTDCमध्येच थांबणार आहे, त्यामुळे जास्त काय टेन्शन नाही. तर डायरेक्ट तिथे गेल्यावर मग भेटतो. तर जस्ट पोचलो MTDCला, 3:30 3:45 वाजले आपण. आणि आता बांबू हाऊस बुक केलं आहे, तर पलीकडे जायला लागेल आपल्याला. इकडून राईटला वरती 500 मीटर जायला लागते. तर तिकडे वेगळे रिसेप्शन आहे, हे मेन रिसेप्शन आहे. तर ते म्हणले तिकडे जावा, मग तिकडे जाऊया आणि मग चेक इन करूया. तर आता 4 वाजता चेक इन केलं आहे आणि आत्ता आलो आहे MTDCमध्ये. त्यांचे हट हाऊस आहेत ना, बांबू हाऊस या साईडला आहेत. हां, मेन रिसेप्शन आहे ना, त्याच्यापासून 500 मीटर आत यायला लागते, तिकडे आहेत. तर तिथून चेक इन केलं आणि आपले 2 बांबू हाऊस मिळालेत. तर हे थोडं बॅग वगैरे घेऊन जात होतो, तर थोडं फ्रेश होतो आणि मग तुम्हाला फ्रेश होऊन रूम टूर देतो, कशा कशा आहेत ते रूम. आणि मग संध्याकाळी थोड्या वेळाने बीचवरती पण जायचं आहे, तर तिकडे कंटिन्यू करूया. इकडे मस्त असे बांबू हाऊस आहेत.
थोडं फ्रेश होतो आणि मग भेटतो. तर संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आत्ता आम्ही फ्रेश झालो आहे आणि आता आम्ही बीचवर चाललो आहे. तर त्याच्या आधी तुम्हाला थोडी रूम टूर देतो. तसे मी दोन दोन बुक केलेत, पण ते सेम टू सेमच आहेत. तर म्हटलं एकमध्ये तुम्हाला आयडिया येऊन जाईल की कसं आहे. तर हे बंबो हाऊस आहे बुक केलेलं आहे MTDCचं बंबो हाऊस 25, हे ACवाला आहे. आता हे थोडं मेस झालं आहे, थोडंसं त्याला इग्नोर करा. इकडे TV वगैरे आहे, बंद करूया. ACवाला आहे. इकडे असा व्ह्यू आहे, इकडे मागे नदीचं पाणी आहे ते आणि असा व्ह्यू आहे. इकडे गार्डन आहे, तर बाहेरनं पण दाखवतो मी. तर इकडे असा बेड आहे किंग साईड. इकडे तुम्हाला कपाट भेटते, ह्याच्यामध्ये आपण सगळं ठेवू शकतो. आता ह्यात सामान आहे थोडं, हे असं तुम्हाला भेटून जातं आरामात. इकडे तुम्हाला आरसा पण आहे तयार व्हायसाठी. आणि मग इकडे वॉशरूम. तर वेस्टर्न स्टाईलचं वॉशरूम आहे. तर आता वॉशरूम बाथरूममध्ये काय दाखवायसारखं नाही आहे, त्यामुळे ते दाखवत नाही आहे. तर नॉर्मल जसं वॉशरूम असतात तसेच आहेत. तर हे असे दोन बुक केलेत मी, कारण आम्ही 5 जण आहे. तर म्हटलं एकामध्ये तर होणार नाही, त्यामुळे दोन बुक केलेत. हे पलीकडचं एक आमचं आहे आणि हे आजच्यासाठी आमचं आहे. आणि पलीकडेच समोर बीच आहे, तर तिकडेच चाललो आहे. आता तयार झालेत, तर बीचवर जाऊया मस्त. आता सनसेट पण होईल. शिवा रेडी? काय करतो तू? नाही इथेच राहतो का? असं मस्त गार्डन एरिया आहे. इकडे पण असे सगळे बंबा हाऊस आहेत. तर उद्या सकाळी आपण फिरून दाखवतो आणि तुम्हाला यांचं रेस्टॉरंट वगैरे सगळं. आणि इकडे असे छोटे छोटे हट आहेत, आता नवीन पण बनवतात ते, तिकडे साईडला नवीन बनवायचं चालू आहे त्यांचं. आणि हे आम्ही बुक केले आज. आणि इथून आपण इकडे जातो आतमध्ये, अजून इकडे भरपूर आहेत. कोकू बसले इथे. आणि हे त्यांचं रेस्टॉरंट आहे. तुम्हाला उद्या सकाळी मी असा एक टूर घडवून उद्या सकाळी मी असं फिरून जाईल, तर मी इकडनं जाईल उद्या सकाळी आहे ना, थोडंसं तुम्हाला इकडनं फिरून दाखवेल ह्यांचं कॅम्पस कसं आहे. तर आत्ता फक्त थोडं बीचवर जाऊया, थोडं एन्जॉय करूया आणि फॅमिली टाईम थोडं स्पेंड करूया. आणि आई पहिल्यांदा समुद्र बघणार आहे, तर तिचं कसा एक्सप्रेशन आहे ते पण बघूया, कारण तिनं कधी समुद्र बघितला नव्हता, पहिल्यांदाच बघणार आहे. आणि शिव पण पहिल्यांदाच आला आहे समुद्राकडे, तर शिवचं पण बघूया कसं खेळतोय आता. है ना शिव, खेळणार ना? ओ येस. तर थोडं बीचवर जाऊया, इकडे मागेच बीच आहे MTDCच्या रिसॉर्टच्या, तर तिकडे जाऊया आणि मग भेटतो तुम्हाला.
ते बघ कसं पाणी आहे रे. तिकडनं जाऊया. अश्वथ कुठे गेला पळ बघूया. हां, बीचवर जाऊन बसला बघ. इकडे मस्त सनसेट होतोय, सनसेट पण बघायला मिळेल. आणि असा हा व्ह्यू आहे. इकडे सगळे हट्स आहेत, बांबू हाऊसेस. आणि हा आपला समुद्र बीच मस्त. आणि दादा आणि अश्वथ इथे येऊन बसले, एन्जॉय करायला लागलेत. कसे पाणी, अरे वा, वाऱ्याला बसले काय, जो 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 करायला लागले. तर हा MTDCचा परिसर आहे आणि समोरच बीच आहे, तर तिकडे आपण जाऊया आता. इकडे पॅरासेलिंग पण चालू आहे. कसं वाटतंय आई?
छान वाटते.
किती पाणी? भरपूर आहे.
आणि भरपूर आहे. होय.
<laughs> तर आईचा पहिलाच एक्सपिरियन्स आहे समुद्र बघायचा.
भरपूर आहे.
तर आपण आता आत बीचवर जाऊया आणि मस्त एन्जॉय करूया. चला अश्वथ चल. मस्त सगळेजण एन्जॉय करतायत तिथं बीचवर. थोडं फॅमिली टाईम स्पेंड करूया. मस्त बीच आहे आणि तिकडे आपलं मेन मंदिर आहे, तिकडे जास्त गर्दी दिसत असेल. तर इकडे आहे ना, इकडे MTDCच आहे, त्यामुळे इकडे जास्त गर्दी नाही आहे. हे प्रायव्हेट बीच असल्यासारखंच आहे. आणि हा आपला मस्त बीच, सगळेजण मस्त एन्जॉय करतायत. तर थोडं फॅमिली टाईम स्पेंड करूया, आंघोळ वगैरे करूया जरा. होय होय.